KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इटकळ येथील महिलांचा पाण्यासाठी तालुक्यावर घागर मोर्चा. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. इटकळ, तालुका तुळजापूर येथील सार्वजनिक पाणीपुरवठ्याची गेल्या अनेक दिवसापासून समस्या उभी आहे, परंतु याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. त्यामुळे महिलांनी तारीख 8 रोजी तुळजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून डोक्यावर घागरी घेऊन पंचायत समिती कार्यालयापर्यंत घागर मोर्चा काढला. पंचायत समितीचे BD Anil Takbhate यांना याबाबतचे निवेदन दिले. जवळपास 5000च्या पुढे लोकसंख्या असलेल्या या गावाची सध्या तहान भागवण्यासाठी लोकवर्गणीतून जमा केलेल्या 2 बोरचे पाणी अर्ध्या गावामध्ये आहे, तर अर्ध्या गाव हा पाण्यासाठी दिवस रात्र पायपीट करत आहे. तक्रार करण्यासाठी ग्रामसभा होत नसल्याने पाणीपुरवठा सुरळीत करावा यासाठी 15 ऑगस्ट रोजी महिलांनी ग्रामपंचायत बंद केली होती. याची दखल प्रशासनाने घेतली नाही. यामुळे महिलांना हा निर्णय घ्यावा लागला. गावच्या पायथ्याला तलाव असूनही ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकावे लागत आहे. आता कुठे उन्हाळ्याची चाहूल लागल्याने आतापासूनच पाण्याची बोंबाबोंब सुरू आहे. उर्वरित 5 महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न उभा असणार आहे. सध्याचा पाणीपुरवठा हा तलावाच्या खालील पाणीपुरवठा विहिरीतून होतो, परंतु योग्य नियोजनाअभावी तो पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही. विहिरीचे पाणी कमी होत असल्याने यावर उपाययोजना केल्याचे दिसत नाही. जलजीवन अंतर्गत हर घर नल ही योजना कार्यान्वित करण्यात आली होती. जवळपास 0.75 कोट खर्च करूनही गावामध्ये याचे पाणी पोचले नाही. यामुळे ग्रामस्थांना स्वतःच्या पाण्याची सोय स्वतः करावी लागत आहे. या निवेदनावर अशोक बंडगर, पत्रकार हैदर शेख, हुसेन शेख, इमाम भांगिरे, तय्यब मुजावर, हारून शेख, अब्दुल पठाण, खातून मकानदार, दौलतबी सिंदखेडे, पुष्पा लोहार, सोजरबाई बागडे, जनाबाई पवार, सौफबी भांबरते, हसीना शेख यांच्यासह 60 लोकांच्या सह्या आहेत.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.